नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, कदाचित तरी तुम्ही टायटल वाचून दचकले असाल, पण हे जे काही विधान आहे हे विधान एका न्यायाधीशानं केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट अशी आहे की कर्नाटका उच्च न्यायालयाचे एक ज्येष्ठ न्यायाधीश जे आहे व्ही. श्रीशानंद यांनी कोर्ट प्रोसिडिंग चालू असताना एका केसमध्ये स्पेसिफिकली पश्चिम बँगलोर शहरातल्या एका मुस्लिम बहुल इलाक्याचा उल्लेख त्यांनी पाकिस्तान म्हणून केला. तर त्याच्यामुळेच ही जी काही व्हिडिओ क्लिप आहे ही व्हिडिओ क्लिप खूप जास्त प्रमाणात व्हायरल झाली आणि याचीच दखल सुप्रीम कोर्टाला देखील घ्यावी लागली. शेवटी सुप्रीम कोर्टानं एका 5 सदस्यीय खंडपीठाचं गठन केलं आणि त्याच्यावर देखील सुनावणी सुरू केली आहे. तर अशा परिस्थितीत हे समजून घेणं आवश्यक आहे की हा जो काही प्रकार घडला, ज्या प्रकारामध्ये मुस्लिम बहुल इलाक्याचा उल्लेख पाकिस्तान म्हणून या स्पेसिफिक न्यायाधीशांना करणं कोणत्या केसमध्ये झालं हे इथं बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, आणि कोणत्या लॉ अंतर्गत किंवा कोणत्या नियमाअंतर्गत सुप्रीम कोर्टानं जी काही कारवाई केलेली आहे ती आपण समजून घेणार आहोत. त्याला suomoto Cognizance असं देखील म्हणतात. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला कंटेक्स्ट सांगितलेला आहे, तर याचीच दखल शेवटी सुप्रीम कोर्टानं देखील घेतली आणि त्यामध्ये भारताचे जे सरन्यायाधीश आहे त्या सरन्यायाधीशांना देखील एक वक्तव्य केलं. त्यांनी काय म्हटलं की न्यायाधीशांनी न्याय देताना शिष्टाचाराचं पालन करणं फार आवश्यक आहे. आता याच केसमध्ये पहिले आपण हे बघूया की हा जो काही प्रकार आहे हा प्रकार नेमका आहे तरी काय, म्हणजे हे जे काही न्यायाधीश आहे व्ही. श्रीशानंद यांनी अशा प्रकारचं judgement कोणत्या केसमध्ये दिलं आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर ही काही पहिलीच वेळ नाही, अजून एक गोष्ट त्यांच्या रिलेटेड समोर आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी एक महिला वकील जे त्यांच्यासमोर युक्तिवाद करत होती त्या महिला वकिलाला सुद्धा एक ऑब्जेक्शनेबल कमेंट त्यांनी तिथं केली. तर ती कमेंट मिझोगायनिस कमेंट म्हणून देखील त्याचा उल्लेख केला जाऊ शकतो. तर अशा परिस्थितीत या न्यायाधीशांचा जो काही ट्रॅक रेकॉर्ड आहे तो खूप खराब राहिलेला आहे आणि यांना काढण्याची मागणी देखील तिथं आता केली जात आहे. आता कर्नाटका उच्च न्यायालयात नेमकं काय घडलं ते आपण बघूया. बेसिकली यांच्यासमोर जी केस आली होती त्याच्यामध्ये भाडे नियंत्रण कायदा आणि मोटार वाहन कायद्यात दुरुस्ती करण्याबाबत न्यायाधीश सांगत होते. त्याच्यामध्ये मोटार वाहन कायद्यात दुरुस्तीबद्दल हे थोडे फॉरेनचे उदाहरणं देत होते की फॉरेनमध्ये कशा पद्धतीनं लेन डिसिप्लिन फॉलो केलं जातं, म्हणजे रोडवर ज्या लेन असतात त्या फॉलो केल्या जातात, स्पीड लिमिट फॉलो केली जाते. त्याच्यामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं. आता हे ते वक्तव्य होतं, हे होतं तुम्ही म्हैसूर मार्गावर जाऊन बघा, प्रत्येक रिक्षात 10 माणसे भरली जातात. म्हैसूर मार्ग भारतात नसून पाकिस्तानात आहे का, हेच आपल्या व्यवस्थेचं वास्तव्य आहे. म्हणजे बेसिकली यांनी मुस्लिम बहुल इलाक्याचा जो उल्लेख आहे तो पाकिस्तान म्हणून केला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आजकाल ज्या काही कोर्ट प्रोसिडिंग्स आहे त्या लाईव्ह तिथं टेलिकास्ट केलं जातं, तर या यूट्यूबच्या माध्यमातून देखील त्या सगळ्यांना आपण बघू शकतो. तर अशा परिस्थितीत सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जी क्लिप होती ज्याच्यामध्ये यांनी मुस्लिम बहुल इलाक्याचा उल्लेख पाकिस्तान म्हणून केला, ही खूप जास्त प्रमाणात व्हायरल झाली आणि शेवटी याची suomoto Cognizance म्हणजे आपोआप जी दखल आहे ती दखल कोणी घेतली, सुप्रीम कोर्टानं देखील घेतली. आता खंडपीठानं काय म्हटलंय, म्हणजे हे 5 जजेसचं जे खंडपीठ सुप्रीम कोर्टानं बसवलं यांनी स्पेसिफिकली असं म्हटलं आहे की समाज माध्यमं सक्रियपणे न्यायालयीन कार्यवाहीचा प्रचार करत आहेत.
त्यामुळे न्यायालयीन कार्यवाही दरम्यान केल्या जाणाऱ्या टिप्पण्या शिष्टाचारानुसार आहेत का याची खात्री करणं अत्यंत आवश्यक आहे. इव्हन या खंडपीठानं असं देखील म्हटलेलं आहे की एक नियमावली आपल्याला बनवावी लागू शकते की ज्याच्या अंतर्गत न्यायाधीशांनी काम करायला पाहिजे. याच्याचमध्ये ही जी काही टिप्पणी या स्पेसिफिक न्यायाधीशांनी केली त्याची स्वतःहून दखल सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी देखील घेतलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की शिष्टाचाराचं पालन करणं फार आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये हे देखील समजून घेणं आवश्यक आहे की हा suomoto Cognizance म्हणजे बेसिकली आहे तरी काय, ज्याच्या अंतर्गत सुप्रीम कोर्टानं सध्या परिस्थितीत कारवाई केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, suomoto Cognizance हा जो शब्द आहे हा एक लॅटिन शब्द आहे, ज्याचा अर्थ काय होतो की स्वतःहून सुप्रीम कोर्ट काय करतं, कारवाई करतं. म्हणजे कोणी जनरली सुप्रीम कोर्टामध्ये जर तिथं कारवाई करायची असेल तर सुप्रीम कोर्टाकडे फॉर्मल पद्धतीनं पेटिशन दाखल करावी लागते आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट त्याच्यावर आपला निर्णय देतो. पण अशा केसेसमध्ये जे खूप महत्त्वपूर्ण केसेस असतात तर त्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट काय करतं की त्याला मीडियाच्या कडून किंवा त्याला कोणी लेटर पाठवलं असेल तर त्याच्या माहितीच्या आधारावर सुप्रीम कोर्ट स्वतःहून केस दाखल करून देतं, त्याला म्हणतात suomoto Cognizance. ज्याचा अर्थ सरकारी एजन्सी, न्यायालय किंवा इतर केंद्रीय प्राधिकरणे त्यांच्या स्वतःच्या संज्ञानावर केलेली ही कारवाई असते. एखाद्या न्यायालयाला माध्यमांद्वारे किंवा तृतीय पक्षाच्या अधिसूचनेद्वारे म्हणजे थर्ड पार्टीकडून जर त्यांना काही माहिती मिळाली तर त्याच्या आधारावर त्यांना असं आढळून आलं की अधिकारांचे उल्लंघन होत आहे किंवा कर्तव्यांचे उल्लंघन झाल्याची माहिती जर त्यांना मिळत असेल तर कायदेशीर प्रकरणाची suomoto दखल घेतली जाते. आणि ही दखल कोण घेऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो? आर्टिकल 32च्या अंतर्गत सुप्रीम कोर्ट घेऊ शकते आणि आर्टिकल 226च्या अंतर्गत highcourt देखील घेऊ शकते. याच्या अंतर्गत देखील PIL देखील फाईल केली जाऊ शकते. PIL म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? Public interest litigation. तर अशा पद्धतीत यामुळे एखाद्या प्रकरणाची दखल घेऊन कायदेशीर कारवाई सुरू करण्याच्या न्यायालयाचा अधिकार वाढलेला आहे. म्हणजे दोन गोष्टी आता, पहिले तर PIL होतं पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, त्याच्यामध्ये आता suomoto Cognizance देखील आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली केस भारतातली जी suomoto Cognizance अंतर्गत दाखल करण्यात आली होती ती होती 1979 साली सुनील बत्रा यांनी एक केस दाखल केली होती, तर ती केस पहिली होती. आणि 2014 साली हे प्रॉपर जे suomoto कॉग्निझन्सचं एक प्रोसिजर आहे याला फॉर्मलाइज करण्यात आलं आणि सुप्रीम कोर्टच्या तिथं प्रोसिजरमध्ये ऍड करण्यात आलेलं आहे. आता भारतीय राज्यघटनेच्या म्हणजे कलम 32 आणि कलम 226 अंतर्गत तर suomoto Cognizance तिथं सुप्रीम कोर्ट घेऊ शकतं, पण त्याच्या व्यतिरिक्त कलम 131 नुसार देखील suomoto Cognizance घेण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. आता कलम 131 काय म्हणते की जेव्हा दोन राज्यांमधली केस असेल किंवा राज्य आणि केंद्रामधली केस असेल तर त्या केसवर डिसिजन देण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टाला ओरिजिनली असतो. म्हणजे ते केस जे कनिष्ठ न्यायालय आहे त्यांच्याकडे वर्ग करण्यात येत नाही किंवा कनिष्ठ न्यायालयाकडे जर गेलं असेल तर त्याच्याकडून सुप्रीम कोर्ट स्वतःकडे घेऊन घेतं. आता या प्रोसेसला म्हणजे ही जी काही suomoto कॉग्निझन्सची प्रोसेस आहे यालाच ज्युडिशियल ऍक्टिव्हिझमचा प्रकार देखील म्हटला जातो. म्हणजे भारतीय न्यायालयांनी केलेल्या सुओमोटोच्या कृती न्यायिक सक्रियतेचे प्रतिबिंब आहे. आता हे ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम मध्ये तर येतच येतं, पण ज्युडिशियल रिव्ह्यू मध्ये सुद्धा येतं. म्हणजे सपोज केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने एखादा कायदा तिथं पारित केला आणि त्या कायद्यामध्ये जर सामान्य नागरिकांच्या अधिकारांचं जर हनन होत असेल तर अशा परिस्थितीत देखील सुप्रीम कोर्ट किंवा highcourt स्वतःहून काय करू शकतं, म्हणजे suomoto कॉग्निझन्सच्या आधारावर स्वतःहून तो जो काही कायदा आहे तो कायदा बरोबर की चुकीचा हे ठरवू शकतं. म्हणजे ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम सोबत ज्युडिशियल रिव्ह्यू देखील suomoto cognizance अंतर्गत सुप्रीम कोर्टाला तिथं देण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण कर्नाटक highcourt ामधली जी केस आहे ती आपण बघितलेली आहे आणि suomoto cognizance काय आहे सोप्या भाषेमध्ये इथं आपण बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.